सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत अवैध दारू विरोधात सुरू असलेल्या मोहिमेला गती देत माना पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत देशी दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपीस मोटरसायकलसह पकडण्यात यश मिळवलंय. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माना पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून ग्राम जितापूर खेडकर रस्त्यावर सापळा रचला असता मोटरसायकलवरून अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करताना आरोपी उमेश सुरेश गोंडाणे वय वर्ष पस्तीस, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर हा पोलिसांच्या तावडीत सापडलाय. आरोपीकडून दोनशे नग देशी दारू, बॉबी संत्रा नव्वद मिली, एक विवो कंपनीचा मोबाईल आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध कलम पासष्ट ई महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदू नोंद करून आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बदेली चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सौ वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार गणेश नावकार, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, उमेश हरमकर व प्रमोद हिवराळे यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्र-, कॅमेरामॅन श्याम वळसकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.